अठरा जून दोन हजार चोवीस रोजी आशाताई किसन बांडे या नारायणगावला जात असताना बस स्टँडवर बसमध्ये चढत असताना काही आरोपितांनी अज्ञात आरोपींना अ, त्यांची बांगडी कटिंग करून बांगडी चौदा ग्रॅम सोन्याची चोरी केलेली होती. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अ, निष्पन्न होऊन आता आपण दोन आरोपी कुणाल सुनील गायकवाड व आकाश साहू रणदिवे या दोघांना अटक करून त्यांच्याकडून अ, सात लाख शहाण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
काय काय मुद्देमाल आहे सर याच्यामध्ये?
अ, एकतर आरोपी जे अ, चोरी करण्यासाठी वापरत होते ती इर्टिगा गाडी आणि चौदा ग्रॅम सोन्याची जी होती ती मुद्देमाल हस्तगत बांगडी हस्तगत केलेली आहे.
हे जे गुन्हेगार आहेत ते सराईत आहे की?
सराईत गुन्हेगार आहेत, यांच्यावर आधी पण गुन्हे दाखल आहेत. अं अ, अंबरनाथ ठाणे इत- उल्हासनगर ठाणे इथे ठाणे जिल्ह्यातील राही रहिवासी असून यांचा आधीचा पण क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.